सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री नागेश्वर विद्यालय निमोणे दहावीच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. निमोणे येथील नेहरू शिक्षण संस्थेचे श्री नागेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या परीक्षेत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. शाळेचा निकाल शंभर टक्के लागला असून या परीक्षेत गडकर संस्कृती दीपक हिने अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला, तर पठारे प्रांजली सचिन तिने पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला. गव्हाणे सृष्टी दीपक हिने पंच्याऐंशी गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. विद्यार्थ्यांच्या परिश्रमाचे आणि शिक्षकांच्या एकत्रित प्रयत्नांचे यश असल्याचे मत विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजाराम ढवळे यांनी सांगितले. शाळेचा शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल शिक्षक पालक संघ श्री चंद्रकांत काळे व पदाधिकारी सदस्य यांनी अभिनंदन केले. विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यामध्ये आनंदाचे व वातावरणात उत्साहाचे वातावरण आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूरवरून प्रतिनिधी मच्छिंद्र काळे.